तर मित्रांनो, नुकतेच या ठिकाणी जिल्हा परिषदेचे निकाल या ठिकाणी लागण्यासाठी सुरुवात झालेली आहे. बाकीचे उर्वरित जिल्ह्याचे निकाल कधीपर्यंत लागतील याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी चला लवकरात लवकर मित्रांनो लाईव्ह या. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बाकीचे सुद्धा पदाचे निकाल कधीपर्यंत लागतील हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जिल्हा परिषद भरती, आरोग्यसेवक, ग्रामसेवक, आरोग्यसेवक या पदाचे काही निकाल या ठिकाणी आलेले आहेत. आरोग्यसेविका या पदाचे सुद्धा निकाल या ठिकाणी लागलेले आहेत. बरेच जिल्ह्याचे निकाल या ठिकाणी आलेले आहेत. बाकीच्या सुद्धा जिल्हे राहिलेले जिल्ह्याचे निकाल सुद्धा या ठिकाणी लवकरच लागणार आहेत. हे झाल्याच्या नंतर पन्नास टक्के या पदाचे निकाल कधीपर्यंत लागतील, ग्रामसेवक या पदाचे निकाल कधीपर्यंत लागतील, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधीपर्यंत होईल, म्हणजे एकंदरीत जॉईनिंगपर्यंतची काय प्रोसिजर कशी प्रकारे असणार आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो या ठिकाणी लवकरात लवकर लाईव्ह येण्याचा प्रयत्न करा. जवळपास एक झालेले आहेत, एकही विद्यार्थी आतापर्यंत लाईव्ह आलेला नाही, तर लाईव्ह येण्याचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लाईव्ह या, म्हणजे आपण या ठिकाणी काय करणार आहोत आणि जे विद्यार्थी लाईव्ह असतील तर ते विद्यार्थी एक वेळेस मला कन्फर्म करून द्या की तुम्हाला माझा म्हणजे आवाज व्यवस्थित येतो का. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला या ठिकाणी जो काही व्हिडिओ दिसत आहे हा व्हिडिओ व्यवस्थित दिसत आहे का. जे विद्यार्थी लाईव्ह आहेत तर त्या विद्यार्थ्यांनी लाईक करून द्या. आतापर्यंत एकही विद्यार्थी लाईव्ह आलेला नाहीये. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी लाईक करा आणि या भरती संदर्भामध्ये किंवा तुमच्या मनामध्ये काही जर प्रश्न असतील तर मला या लाईव्हच्या माध्यमातून विचारू शकता. आतापर्यंत सर्वांना हाय मित्रांनो, एका एकही कमेंट आली नाही. मला एक वेळेस कमेंट करून सांगा. एकही कमेंट आतापर्यंत आले नाही. चार विद्यार्थी लाईव्ह आहेत. आता रेश्मा राठोड मॅडम बोलतात, धाराशिवचा निकाल सुद्धा लवकरच आठ नऊ वाजेपर्यंत लागणार आहे. जिल्ह्याचे निकाल या ठिकाणी लागत आहे, त्यामुळे बाकीच्या राहिलेल्या जिल्ह्याचे सुद्धा निकाल या ठिकाणी आज लागणार आहेत. ग्रामसेवकचा जो काही निकाल असणार आहे, ग्रामसेवकचा निकाल या ठिकाणी बावीस तारखेच्या आतमध्ये ग्रामसेवक भरतीचा सुद्धा निकाल लागणार आहे, बावीस तारखेच्या आतमध्ये. आरोग्यसेवक पन्नास टक्के असेल, ग्रामसेवक भरती या सर्वांचे निकाल या ठिकाणी लागणार आहेत. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता एकामागे एक निकाल लागणार आहेत. अकोला जिल्हा परिषद पन्नास टक्के पर्सेंटेज रिझल्ट कधी, तर पन्नास टक्केचा निकाल सुद्धा मिराज बोलतात. तर सर्वांना हाय मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण लाईव्ह येण्याचं कारण असं की या ठिकाणी जिल्हा परिषदचे आरोग्यसेवक, आरोग्यसेविका चाळीस टक्केचे निकाल लागत आहेत, मग बाकीचे पन्नास टक्केचे निकाल कधीपर्यंत लागतील, त्याच्यानंतर राहिलेले जिल्ह्याचे निकाल कधीपर्यंत लागतील यावर आपण चर्चा करणार आहोत. आणि पंधरा ऑगस्टच्या आतमध्ये मित्रांनो तुम्हाला जॉईनिंग सुद्धा दिली जाणार आहे. तशा स्वरूपाचं मित्रांनो गव्हर्नमेंटचं या ठिकाणी म्हणजे त्या पद्धतीने गव्हर्नमेंट या ठिकाणी पाऊल उचलत आहे.
मंगोल बोलतात वर्धाचा आला नाही अजून. वर्धा जिल्ह्याचा सुद्धा निकाल आलेला आहे. पहा, वर्धा जिल्ह्याचा आरोग्य सेविकाचा निकाल आले. आर वर्धा जिल्ह्याचा चाळीस टक्क्याचा निकाल सुद्धा या ठिकाणी लवकरच लागेल. आज रात्री बारा वाजेपर्यंत बऱ्याच जिल्ह्याचे निकाल येतील आणि उद्यापर्यंत बाकीचे चाळीस टक्केचे निकाल जे जिल्ह्याचे राहिले आहेत, आरोग्य सेविका, आरोग्य सेवका चाळीस टक्के आणि आरोग्य सेविका या सर्वांचे निकाल उद्यापर्यंत सर्वांचे येऊन जातील राहिलेले जिल्ह्याचे. ठीक आहे. आणि ग्रामसेवकचे निकाल सुद्धा लवकरच लागण्यासाठी सुरुवात होईल. दहा विद्यार्थी या ठिकाणी लाईव्ह आहेत, तर जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करून द्या. आतापर्यंत पाच चार लाईक झाले, तर जास्तीत जास्त लाईक करून द्या. सहा विद्यार्थ्यांनी लाईक केलेला आहे या ठिकाणी. सर्व विद्यार्थी लाईक करून द्या. मोगल बोलतात वर्धाचा नाही आला अजून चाळीस टक्क्याचा. वर्ध्याचा सुद्धा कट ऑफ या ठिकाणी येणार आहे, टेन्शन घेऊ नका. सर्व जिल्ह्याचे कट ऑफ येणार आहेत. कोल्हापूर आरोग्य सेविका रिझल्ट कधी लागेल? तेजू बोलतात, तेजू पवार बोलतात कोल्हापूर. पहा, कोल्हापूरचा सुद्धा निकाल लागेल. पहा, एकामागे एक जिल्ह्याचे निकाल येत आहेत, त्यामुळे सर्व जिल्ह्याचे निकाल या ठिकाणी लागणार आहेत. तुम्हाला मी यापूर्वी सुद्धा सांगितलं होतं की लवकरात लवकर निकाल या ठिकाणी जाहीर होणार आहेत. आज आहे मित्रांनो सतरा तारीख, तर जवळपास सतरा आणि अठरा या दोन दिवसामध्ये आरोग्यसेवक आणि आरोग्यसेवक चाळीस टक्के आणि आरोग्यसेविका या सर्वांचे निकाल या ठिकाणी लागणार आहे. गजानन उगाळे बोलतात पन्नास टक्के कधी लागेल? पन्नास टक्केचा निकाल या ठिकाणी बावीस तारखेच्या आतमध्ये प-, पहा, आज आणि उद्या चाळीस टक्के आणि आरोग्यसेविका या दोन पदाचे निकाल आज, उद्या आणि परवा दिवशी या तीन दिवसामध्ये लागतील. त्याच्यानंतर पन्नास टक्केचे निकाल सुद्धा लवकरच लागणार आहेत, म्हणजे वीस तारखेच्या आतमध्ये पन्नास टक्केचे सुद्धा निकाल लागणार आहेत. अंकिता मॅडम बोलतात जालना कधी लागेल पन्नास टक्के? पन्नास टक्केचे जे काही निकाल आहेत तर पन्नास टक्केचे निकाल या ठिकाणी बावीस तारखेच्या आतमध्ये सर्व जिल्ह्याचे पन्नास टक्केचे निकाल लागतील आणि ग्रामसेवकचे निकाल हे पंचवीस किंवा चोवीस तारखेच्या आतमध्ये लागतील. म्हणजे आरोग्यसेवक चाळीस टक्केचे निकाल उद्यापर्यंत पूर्णपणे क्लिअर होऊन जाईल. आरोग्य सेविकाचे सुद्धा निकाल उद्यापर्यंत क्लिअर होऊन जाईल. रोहन आरोग्य निला करा की आमचं हॉल तिकीट निघत नाही, ठीक आहे. आणि जर तुमचं तेवीस तारखेच्या नंतर जर तुमच्या परीक्षा असतील तर तुमचं हॉल तिकीट कदाचित उद्यापर्यंत येऊ शकतं. रोहन काळे आरोग्य सेवक चाळीस टक्के हॉल तिकीट डाउनलोड होत नाही, तर रोहन सर तुम्हाला मी आता पहा काही विद्यार्थी चाळीस टक्क्यामध्ये सुद्धा लागले, जे विद्यार्थी चाळीस टक्क्यामध्ये लागले त्या विद्यार्थ्यांनी पन्नास टक्केमध्ये सुद्धा फॉर्म भरलेत. मग पहा जर या ठिकाणी असे विद्यार्थी चाळीस टक्क्यामध्ये जर लागले असतील तर ते पन्नास टक्क्याचा विचार करणार आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पन्नास टक्क्यामध्ये फॉर्म सुद्धा कमी आलेले, त्यामुळे पन्नास टक्केची मेरिट कदाचित मित्रांनो सत्तर प्लस जर मार्क असतील तर तुम्ही ओपन मधून सुद्धा होण्याची शक्यता दाट आहे. सत्तर प्लस मार्क जरी आले तरी सुद्धा. पहा एकतीस विद्यार्थी लावे, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लाईक करून द्या.
नागपूर जी एम सी भरतीची सुद्धा लवकरच परीक्षा होणार आहेत. ज्या विद्यार्थी नागपूर जिल्हा परि नागपूरचे जी एम सी फॉर्म भरले असतील त्या विद्यार्थ्यांनी या परीक्षेची सुद्धा तयारी करा, जेणेकरून पहा मित्रांनो एकाच परीक्षेमध्ये जर तुम्ही सर्वच विद्यार्थी लागणार हे कन्फर्म आहे, कारण की स्पर्धा परीक्षा आहे. एक ना एक दिवस मित्रांनो तुमचा सुद्धा नंबर या ठिकाणी लागणार आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही या ठिकाणी हताश होऊ नका. जरी तुमचं सिलेक्शन झालं असेल तर ठीक आहे, नसेल जर झाले तर हताश होऊ नका. एक ना एक परीक्षा मित्रांनो चालूच राहणार आहेत, कारण की याच्यानंतर नऊ हजाराची पोलीस भरती येणार आहे. त्याच्यानंतर महानगरपालिकेच्या जवळपास पस्तीस ते चाळीस हजार जागा महानगरपालिकेत येणार आहेत, त्यामुळे त्यासुद्धा जागा लवकरच येतील. अंकिता बोलतात की व्हिडिओ अडकत आहे. पहा अंकिता मॅडम बोलतात व्हिडिओ अडकत आहे, तर रेंजचा प्रॉब्लेम असू शकतो, त्यामुळे व्हिडिओ या ठिकाणी अडकत असेल. प्रतीक राऊत बोलतात सातारा आरोग्य सेविका कधी लागेल? सातारा आरोग्य सेविकाचा निकाल सुद्धा आजच लागेल किंवा उद्यापर्यंत लागून जाईल. सुनील सरगर बोलतात ग्रामसेवक रिझल्ट कधी लागेल? ग्रामसेवकचा निकाल सुद्धा या ठिकाणी बावीस ते तेवीस तारखेच्या आतमध्ये ग्रामसेवकचा सुद्धा निकाल लागणार आहे, कारण की पंचवीस ऑगस्ट म्हणजे भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या अगोदर या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांना जॉईनिंग देण्याचा मानस या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचा आहे. त्यामुळे भरती प्रक्रिया ही पंधरा ऑगस्टच्या आतमध्ये पूर्ण होण्याची शक्यता दाट आहे. तशा स्वरूपाच्या मंत्रालय लेवलवर हालचाली सुद्धा चालू आहे. सर्व सर्व विभागाला बाकीच्या सुद्धा ज्या विभागामध्ये जागा खाली आहेत तर त्या विभागाला सुद्धा आदेश देण्यात आलेले आहेत की बाकीच्या विभागाच्या जेवढ्या जागाच्या जेवढ्या जागा खाली आहेत तेवढ्या जागाची माहिती मंत्रालयापर्यंत द्या. मग मंत्रालयामध्ये किती जागा मंजूर करायच्या त्यावर ते डिपेंड असणार आहे. मात्र बाकीच्या सर्व विभागाच्या जाहिराती येणार आहेत. महाराष्ट्र शासनाच्या जवळपास वेगवेगळ्या विभागामध्ये पावणे तीन लाख जागा खाली आहेत, त्यापैकी जवळपास मित्रांनो पन्नास ते साठ हजार मेगा भरती महाराष्ट्र शासन विधानसभा अगोदर करणार आहे. लातूर जिल्हा परिषद रिझल्ट केव्हा लागेल? लातूर जिल्हा परिषद सुद्धा रिझल्ट आज किंवा उद्या लागून जाईल. अडतीस विद्यार्थी लावे तर सर्व विद्यार्थ्यांनी एक वेळेस लाईक करून द्या. जवळपास मित्रांनो नऊ विद्यार्थ्यांनी, बाकीच्या सुद्धा विद्यार्थ्यांनी लाईक करा. सुजाता बोलतात, सुजाता भोसले मॅडम बोलतात कट ऑफ किती लागेल ग्रामसेवकचा? पहा ग्रामसेवकचा जो काही कट ऑफ असणार आहे, ग्रामसेवकचा जो काही कट ऑफ असणार आहे तर हा कट ऑफ या ठिकाणी थोडासा हाय जाईल, कारण की ग्रामसेवकमध्ये तुम्हाला सुद्धा माहिती आहे ग्रामसेवकमध्ये जागा कमी आहेत मात्र फॉर्म भरपूर आलेले आहेत ग्रामसेवकला, त्यामुळे ग्रामसेवकचा कट ऑफ आरोग्य सेवकपेक्षा जास्त असणार हे कन्फर्म आहे. गौतम बोलतात सर पन्नास टक्के कधी लागेल? गौतम सर पन्नास टक्केचा निकाल वीस तारखेच्या आतमध्ये पन्नास टक्केचा सुद्धा निकाल लागणार आहे. प्रवीण भोसले बोलतात वनरक्षक पदे जाहिरात परत कधी येईल? पहा वनरक्षक पदाची जाहिरात येईल, परंतु जाहिरात कधी येईल हे कन्फर्म सांगतो, कारण की जाहिरात येणार आहे परंतु त्याला एक ते दीड वर्ष सुद्धा लागू शकतं. तोपर्यंत तुम्ही बाकीच्या जिल्ह्याच्या जे काही जाहिरात आल्या जसे की जी एम सी या पदाचे जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुम्ही फॉर्म या ठिकाणी त्याची तयारी करा आणि बाकीचे जे काही जिल्ह्याच्या या ठिकाणी जाहिराती येणार आहेत त्याच्यासुद्धा तुम्ही फॉर्म भरून घ्या. म्हणजेच पहा जे तुमच्या पुण्यार्थ कराळे बोलतात आरोग्य सेविका आतापर्यंत कधी निघत नाही तरी आरोग्य सेविका ॲड परत कधी येईल? पहा, आरोग्य सेविकेची ॲड आता परत कधी येईल? तर मित्रांनो परत जे काही जाहिराती आहेत त्या परतच्या जाहिरात आपण सांगू शकत नाही, मात्र जाहिराती कन्फर्म येणार आहेत, परंतु त्या जाहिराती कधीपर्यंत येतील? आता जिल्हा परिषदच्या परीक्षा झालेल्या आहेत, त्यामुळे जिल्हा परिषद परीक्षा होण्यासाठी निदान एक वर्षाचा कालावधी शंभर टक्के लागतोच, एक वर्षाचा कालावधी लागतो. त्याच्यानंतर मित्रांनो समोर जास्ती किती कालावधी लागेल हे सांगता येत नाही. प्रीती काळे बोलतात सर सांगली जिल्हा परिषद राहिलेले जागा भरतील का? तर राहिलेल्या जागा भरतील, परंतु त्याला वेळ लागेल. आता पहा वेगवेगळ्या विभागामध्ये जागा आहेत, जसे की वित्त विभाग असेल, त्याच्यानंतर कोषागार विभाग असेल, या विभागाच्या सुद्धा जागा येणार आहेत. Thank you. पुन्हा तर कराळे बोलतात thank you, तर thank you. सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. तर आपण आता जी एम सी भरतीसाठी सुद्धा गणित बुद्धिमत्तेची एक सिरीज चालू करणार आहोत, जेणेकरून गणित बुद्धिमत्तेमध्ये तुम्हाला चांगल्यापैकी मार्क येतील. कारण की ही जी काही सिरीज असणार आहे ही असणार आहे I B P S आणि टी सी एस धर्तीवर आधारित असणार आहेत. सुबोध जाधव बोलतात सर जिल्हा बुलढाणा रिझल्ट केव्हा लागेल? पहा बुलढाण्याचा जिल्ह्याचा सुद्धा निगा निकाल लवकरच लागणार आहे. लातूर शंकर बोलतात सर आरोग्य सेवक तांत्रिक लेक्चर घ्या. तर आरोग्य सेवकचे पी वाय क्यू तांत्रिक ठीक आहे, आरोग्य सेवकचे सुद्धा निकाल आपण पहा बाकीचे आरोग्य सेवकचे सुद्धा बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. आता राहिलेले जे काही समोरच्या परीक्षा असणार आहेत त्या परीक्षा आपण टार्गेट करून गणित बुद्धिमत्ता जास्तीत जास्त आपण आपल्या चॅनलवर घेणार आहोत. आणि जी के जर तुम्हाला पाहायचा असेल तर यशोदीप अकॅडमी हिंगोली हे आपलं एज्युकेशनल यूट्यूब चॅनल आहे, या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. या चॅनलवर आपण स्पेशल जी केचे व्हिडिओ टाकणार आहोत, जेणेकरून पोलीस भरतीचे विद्यार्थी असतील, ग्रामसेवक भरतीची तयारी करणारे विद्यार्थी, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका या पदाची तयारी करणारे विद्यार्थी यांना आपण यशोदीप अकॅडमी हिंगोली या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर आपण जनरल नॉलेज शिकवत असतो. आणि बाकीचे जे काही गणित बुद्धिमत्ता तुम्हाला यशोदीप अकॅडमी हिंगोली आपले सॉरी गणित बुद्धिमत्ता तुम्हाला Yuvraj Academy twenty four या चॅनलवर आपण शिकवत असतो, त्यामुळे दोन्ही सुद्धा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सागर थोरात बोलतात ग्रामसेवक निकाल कधी लागेल? ग्रामसेवकचे सुद्धा निकाल लवकरच या ठिकाणी लागणार आहेत. चौवेचाळीस विद्यार्थी लाईव्ह आहेत, तर जास्तीत जास्त मित्रांनी या ठिकाणी व्हिडिओला लाईक करून द्या. तेरा लाईक या ठिकाणी आलेले आहेत, जास्तीत जास्त लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या फ्रेंडसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. दीपक सर बोलतात पन्नास टक्केचा कट कट ऑफ व्हिडिओ बनवा. पन्नास टक्केचा कट ऑफचा व्हिडिओ मी या ठिकाणी बनवलेला सुद्धा आहे, तो सुद्धा तुम्ही पाहून घ्या. तरी सुद्धा सांगतो पन्नास टक्क्याचा कट ऑफ हा तुमच्यासाठी खालीच असणार आहे. जर तुम्ही ओपनमध्ये फॉर्म भरला असेल सत्तर बहात्तर क्वेश्चन हे तुमच्यासाठी सफिशियंट आहे. अदर कास्टवाले विद्यार्थी सत्तरच्या खाली सुद्धा या ठिकाणी लागू शकतात पन्नास टक्क्यामध्ये. ग्रामसेवकचा, आरोग्य सेविकाचा जो काय राहिलेला रिझल्ट आहे कधीपर्यंत लागणार हे आपण एक आपण काय करूयात, यामध्ये एक रेकॉर्डेड स्वरूपाचा मी व्हिडिओ बनवेल, त्यामुळे तो जर व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून ज्यावेळेस मी व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन येईल. आता बरेच विद्यार्थी म्हणतात की सर आम्ही तुमचं चॅनल सबस्क्राईब केलं परंतु ज्यावेळेस तुमचा व्हिडिओ पडतो त्याचं नोटिफिकेशन आम्हाला येत नाही. तर त्याचं कारण असं की तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं परंतु ऑल नोटिफिकेशन ऑन केले नाही, तर ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे जेणेकरून ज्यावेळेस मी व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.
तर पहा, आरोग्य सेवक चाळीस टक्के हॉल तिकीट डाउनलोड होत नाही, काहीतरी उपाय सांगा, रोहन बोलतात. पहा, आरोग्य सेवक चाळीस टक्केचं हॉल तिकीट डाउनलोड होत नाही, तर पहा एक वेळेस मी वेबसाईट चेक करतो. आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये भरला हे मला सांगा. याच्यानंतर पहा, चाळीस टक्के पन्नास टक्के जे का हॉल तिकीट ज्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा सतरा जुलैपासून वीस जुलैपासून स्टार्ट होणार आहेत, तर या विद्यार्थ्यांना हॉल तिकीट काढण्यासाठी जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मित्रांनो या ठिकाणी वेबसाईट मी एक वेळेस चेक करतो आणि त्यावर मी काय करतो की त्यावर हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं, हॉल तिकीट डाउनलोड करते वेळेस आपल्याला जे काय अडचणी येते तर ह्या अडचणी कशा सॉल्व्ह करायच्या, तर यावर आधारित मी काय करतो रेकॉर्डेड व्हिडिओ बनवून देतो, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सुद्धा त्याची म्हणजे तुम्हाला कसं डाउनलोड करते वेळेस तुम्ही नेमकं काय टाकता यावरती डिपेंड करतं आणि काय प्रॉब्लेम असेल तर या ठिकाणी त्या रेकॉर्डेड व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल. ठीक आहे. तर पहा, दीपक बोलतात, अमित बोलतात जी एम सी पेपर कधी होणार आहे? तर जी एम सीचे पेपर या ठिकाणी पंधरा ऑगस्ट आतमध्ये जी एम सीचे पेपर होणार आहेत. जी एम सीची सुद्धा चांगली तयारी करा. लक्ष्मण बोलतात कोल्हापूर चाळीस टक्के निकाल कधी लागेल? पहा, कोल्हापूरचा चाळीस टक्के चाळीस टक्केचे जे निकाल आहे आज, उद्या आणि परवा ह्या दोन तीन दिवसामध्ये निकाल शंभर टक्के म्हणजे सर्व जिल्ह्याचे निकाल लागणार आहेत आणि त्याच्यानंतर पन्नास टक्केचे निकाल सुद्धा लागण्यासाठी सुरुवात होणार आहे. रोहन बोलतात ठाणे जिल्ह्यामध्ये टाकलेले आहे. तर यावर आधारित जी काही वेबसाईट आहे I B P एसने जी काय आपल्याला हॉल तिकीट काढण्यासाठी जी लिंक दिली आहे त्या लिंकवर आधारित म्हणजे एक डेमो लेक्चर मी त्या ठिकाणी तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपामध्ये टाकतो, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सुद्धा त्याची माहिती होईल. ठीक आहे. चाळीस टक्केचे हॉल तिकीट आले नाहीत, वीसला पेपर आहे. तर पहा, चाळीस टक्केचे तुमचे हॉल तिकीट आले नसतील तर उद्यापर्यंत येतील, तुम्ही चेक करत राहा वेबसाईट. योगेश सर, ग्रामसेवक निकाल कधी लागेल? I B P एसने निकाल जिल्हा परिषदना सुपूर्त केले असतील तरी पण उशीर का? तर पहा, आरोग्य ग्रामसेवकचे जे काही निकाल आहेत ते सुद्धा निकाल वीस तारखे किंवा बावीस तारखेच्या आतमध्ये लागणार आहेत. सर, सांगली जिल्हा परिषद राहिलेली जागा भरतील का? प्रीती बोलतात, प्रीती काळे बोलतात सांगली जिल्हा परिषद उर्वरित राहिलेले जे काही जागा आहेत त्या सुद्धा जागा भरतील, परंतु त्याला वेळ लागू शकतो, लक्षात ठेवा. अजित काळे बोलतात ग्रामसेवक निकाल कधी लागेल? ग्रामसेवकचा निकाल बावीस जुलैच्या आतमध्ये लागणार आहे. बहात्तर विद्यार्थी लाईव्ह आहेत या ठिकाणी, अठरा जणांनी लाईक केलेले आहेत. या योजना संदर्भामध्ये जर तुम्हाला माहिती घ्यायची असेल तर यशोदीप अकॅडमी हिंगोली हे सुद्धा एक आपलं चॅनल आहे, त्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे. रघुनाथ बोलतात सांगली पन्नास टक्के निकाल कधी लागेल? तर निकाल या ठिकाणी आज किंवा उद्या संपूर्ण जिल्ह्याचे निकाल लागून जातील. त्याच्यानंतर राहिलेले ग्रामसेवकचे निकाल सुद्धा या ठिकाणी पंचवीस ते बावीस तारखेच्या आतमध्ये लागणार आहेत, कारण की तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये होण्याची शक्यता दाट आहे. सर्व पदाचं ग्रामसेवक असेल, आरोग्यसेवक चाळीस टक्के पन्नास टक्के, त्याच्यानंतर आरोग्य सेविका आणि त्याच्यानंतर अंग जे की पर्यवेक्षिका, आरोग्य पर्यवेक्षिका या सर्व पदाचे जे काय डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये होणार आहे. आणि अंकिता बोलतात लाईकचं बटन ठीक आहे ठीक आहे लाईकचं बटन तुम्हाला सापडत नाही तर पहा लाईकचं बटन तुम्हाला खाली असेल, नसेल जर सापडत तर व्हिडिओ आपला संपल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही लाईक करू शकता. काही आवश्यक या ठिकाणी पहा रन राजरत्ना बोलतात चाळीस टक्के हॉल तिकीट कधी येणार आहे? चाळीस टक्केचे हॉल तिकीट पुण्याचे ते सुद्धा आज किंवा उद्या हॉल तिकीट येऊन जातील. ठीक आहे, तर राहिलेल्या पदाचे जे काही मित्रांनो हॉल तिकीट आहेत ते उद्या येऊन जातील. तरीसुद्धा त्यावर आधारित मी एक व्हिडिओ बनवेल आणि लिंक कोणते आहे, त्या लिंकवर कसं जायचे, कसे हॉल तिकीट डाउनलोड करायचे, त्यावर आधारित मी रेकॉर्डेड स्वरूपामध्ये तुम्हाला एक व्हिडिओ बनवून देईल. ठीक आहे, तर या ठिकाणी थांबूयात. तुम्ही लाईव्ह आल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार मानतो. Yuvraj Academy twenty four या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
आता काय थांबायले, काय करायचं तू?
ग्रामसेवक एक्सपेक्टेड कट ऑफ काय असू शकतो? विशाल बोलतात ग्रामसेवकचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय असू शकतो? तर ग्रामसेवकचा जो काय कट ऑफ असणार आहे, तर ग्रामसेवकचा कट ऑफ ओपनचा जवळपास पंच्याहत्तर प्लस क्वेश्चन या ठिकाणी जर असतील तर तुम्ही या ठिकाणी लागू शकता. आता जिल्हा वाईज कट ऑफ या ठिकाणी वेगवेगळा असू शकतो, परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक्सपेक्टेड जर कट ऑफ जर पाहिला तर पंच्याहत्तर प्लस क्वेश्चन जर असतील तर सफिशियंट, माझ्या तरी मते सफिशियंट असणार आहे ग्रामसेवक पदासाठी. ठीक आहे, प्रीती काळे बोलतात सर प्लीज सांगा सांगली जिल्हा परिषद भरती वेळ लागतील म्हणजे याच महिन्यात लागतील का रिझल्ट? हा, याच महिन्यामध्ये रिझल्ट लागतील. तुमचे जे काय डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये सर्व पदाचे जिल्हा परिषदच्या जून महिन्यामध्ये, जुलै महिन्यामध्ये आता जे काय परीक्षा चालू आहेत यांचे जे काही पेपर आहेत हे पेपर झाल्याच्या नंतर ऑगस्टच्या दहा तारखेच्या आतमध्ये तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होण्याची शक्यता दाट आहे. ठीक आहे, विशाल राजपूत बोलतात सर सांगा ना पन्नास टक्के निकाल कधी लागेल? विशाल सर पन्नास टक्के जो काही निकाल असणार आहे, चाळीस टक्केचे निकाल आज आणि उद्या चाळीस टक्के निकाल संपून जातील आणि उद्यापासून म्हणजेच परवा दिवशीपासून तुम्हाला पन्नास टक्केचे निकाल कट ऑफ लागण्यासाठी सुरुवात होणार आहे. पन्नास टक्केचे निकाल सुद्धा वीस तारखेच्या आतमध्येच लागणार आहेत. गुलशन कटरे बोलतात पन्नास टक्केचा निकाल मी आताच तुम्हाला सांगितले, वीस तारखेच्या बावीस तारखेच्या आतमध्ये सर्व ग्रामसेवक असेल, आरोग्यसेवक चाळीस टक्के पन्नास सर्व निकाल लागणार आहे. सर्व निकाल या ठिकाणी लागणार आहेत. Vishal Rajput thank you sir सांगितल्याबद्दल. सर्वांचे निकाल लागणार. मित्रांनो दोन ते तीन दिवसापूर्वी मी लाईव्ह होतो त्यावेळेस सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की वीस तारखेच्या आतमध्ये सर्व निकाल लागणार आणि पंचवीस तारखेच्या आतमध्ये ग्रामसेवक आणि पन्नास टक्के ह्या सर्वांचे निकाल म्हणजे बावीस तारखे. मधुकर कांबळे हाय, मधुकर कांबळे सर तुमचं स्वागत आहे Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलच्या प्लॅटफॉर्मवर. नॉर्मल एज्युकेशन होणार नाही सर का? नॉर्मलायझेशन होणार नाही का? कोण बोललो कोण? सारिका सारिका बोलतात रत्नागिरीचा कधी लागेल? तर पहा सारिका मॅडम रत्नागिरीचा सुद्धा निकाल या ठिकाणी आज किंवा उद्या रत्नागिरीचा सुद्धा निकाल लागणार आहे. सर्व जिल्ह्याचे निकाल आता पहा एकच वेळेस सर्व जिल्ह्याचे निकाल लागत नाहीत. कोल्हापूरचा निकाल मधुकर सर बोलतात कोल्हापूरचा निकाल तो सुद्धा निकाल लागणार आहे. पहा एकामागे एक जिल्ह्याचे निकाल लागत आहेत. पहा सकाळपासून सर्वप्रथम वर्धा, त्याच्यानंतर सर्वप्रथम अगोदर निकाल आला वाशिमचा, त्याच्यानंतर हळूहळू निकाल येत एक एक येत आहेत, त्यामुळे एक एक जिल्ह्याचे निकाल या ठिकाणी लागत आहेत. रोहिणी मॅडम बोलतात धाराशिवचा निकाल कधी लागेल? धाराशिवचा निकाल सुद्धा या ठिकाणी लागणार आहे.
सर्वांचे निकाल. प्रियंका मॅडम बोलतात साताराचा कधी लागेल? साताऱ्याचा सुद्धा निकाल लागणार आहे. म्हणजे आज आणि उद्या दोन दिवस फक्त वाट पहा. आज रात्री बारा वाजेपर्यंत आणि उद्या जो काही दिवस असणार उद्याच्या दिवसामध्ये आरोग्यसेवक चाळीस आरोग्यसेवक चाळीस टक्के आणि आरोग्य सेविका या दोन पदाचे निकाल उद्यापर्यंत सर्व जिल्ह्याचे लागून जातील. त्याच्यानंतर उर्वरित जे काय पन्नास टक्के सीमा मॅडम बोलतात ग्रामसेवक रत्नागिरी कधी लागेल? पहा ग्रामसेवक रत्नागिरीचा जो काही निकाल असणार वीस तारखेच्या नंतर लागू शकतो. वीस तारखेच्या नंतर ग्रामसेवकचा पन्नास टक्केच्या आतमध्ये बाकीचे जे काही निकाल वीस तारखेच्या आतमध्ये लागतील आणि ग्रामसेवकचा निकाल वीस तारखेच्या नंतर लागेल. सुविधा कोळी बोलतात सांगली ग्रामसेवक कधी लागेल? पहा सांगलीचा सुद्धा निकाल या ठिकाणी लागणार आहे, सर्व जिल्ह्याचे निकाल लागणार आहे. जे विद्यार्थी लाईव्ह आहेत तर आणि जे विद्यार्थी आपल्या चॅनलवर सध्या नवीनच आले तर त्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशन ऑन करा. ज्यावेळेस मी व्हिडिओ टाकेल त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन येईल. आणि सर्व विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची एक घोषणा मला करायची की आपण आपल्या चॅनलवर आता जी एम सी भरतीसाठी आणि धुळे वैद्यकीय महाविद्यालय भरती या भरतीसाठी I P P S पॅटर्ननुसार गणित आणि बुद्धिमत्ता या ठिकाणी सराव प्रश्नपत्रिका घेणार आहोत. तसेच पोलीस भरती आणि होमगार्ड भरती, पहा पोलीस भरती येणार आहे नऊ हजार पदाची, होमगार्ड भरती सुद्धा आहे या ठिकाणी जवळपास नऊ साडेनऊ हजार पदाची आणि अंगणवाडी मदतनीस या पदाची भरती चौदा हजार पदाची असणार आहे. यासाठी जो काही कॉमन विषय असणार आहे गणित बुद्धिमत्ता, तर या विषयाची आपण सिरीज चालू करणार आहोत. पहा जी एम सी भरतीसाठी, त्याच्यानंतर व त्याच्यानंतर धुळे भरतीसाठी आणि राहिलेल्या पोलीस भरतीसाठी प्रिव्हियस इयर क्वेश्चन आणि आरोग्य जे काय आपले अंगणवाडी मदतनीस आहे यांच्यासाठी सुद्धा आपण एक सिरीज चालू करणार आहोत. त्यामुळे आणि आपले एक दुसरं चॅनल आहे, जर तुम्हाला जी केची चांगल्या प्रकारे तयारी करत असेल तर आपलं एक चॅनल आहे ज्याचं नाव आहे यशोदीप अकॅडमी हिंगोली, या चॅनलला सुद्धा तुम्ही व्हिजिट देऊ शकता. किंवा हा जर आपलं लेक्चर संपल्याच्या नंतर मी आपलं लाईव्ह संपल्याच्या नंतर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये यशोदीप अकॅडमी हिंगोली या चॅनलची लिंक देईल, त्या चॅनलवर जाऊन तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जेणेकरून ज्यावेळेस मी जी केची व्हिडिओ टाकेल त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. ठीक आहे. ग्रामसेवक जॉईनिंग केव्हा मिळेल? तर पहा ग्रामसेवकची जॉईनिंग सुद्धा वीस ऑगस्टपर्यंत मिळून जाईल. ठीक आहे. जॉईनिंग लवकरच दिली जाणार आहे. कोर्टचे अपडेट कधी? अंकिता मॅडम बोलतात कोर्टाचा अपडेट कधी? पहा कोर्टाची आन्सर शीट, हा कोर्टाची जी काय आन्सर शीट आहे, कोर्टाची आन्सर शीट या ठिकाणी या आठवड्यामध्ये म्हणजे जवळपास या येत्या सोमवारपर्यंत येण्याची शक्यता दाट आहे. आणि सोमवारपर्यंत जर नाही आली तर हे जे काय पुढचा बुधवार आहे, पुढच्या बुधवारच्या आतमध्ये कोर्टाची दुसरी सेकंड आन्सर शीट येण्याची शक्यता दाट आहे. ठीक आहे. संदीप आव्हाड बोलतात सर पन्नास टक्केचा रिझल्ट पंधरा दिवस लागत नाही. पंधरा टक्केचा पन्नास टक्केचा निकाल पंधरा दिवस लागत नाही असं बोलतात. तर पहा निकाल लवकरच लागतील मित्रांनो, कारण की गव्हर्नमेंटला या ठिकाणी बाकीच्या सुद्धा जाहिराती काढायच्या आहेत, त्यामुळे निकाल लवकरच लागेल. ठीक आहे. कोल्हापूर जिल्हा परिषद रिझल्ट कधी लागेल? कोल्हापूर जिल्हा परिषदचा रिझल्ट सुद्धा आज आज किंवा उद्या लागून जाईल. कोल्हापूर जिल्हा परिषदचा चाळीस टक्केचा सुद्धा निकाल. ठीक आहे.
तर लवकरच मित्रांनो निकाल या ठिकाणी घोषित होणार आहेत. आणि अविराज बोलतात आरोग्य सेवक चाळीस टक्के हॉल तिकीट कधी येणार? तर पहा आरोग्य सेवक चाळीस टक्केचे हॉल तिकीट आज किंवा उद्या तुम्हाला संपूर्ण येऊन जातील. आरोग्य सेवक पहा आरोग्य सेवकचा जो काय निकाल लागेल त्याचं नॉर्मलायझेशन होतं का? तर नॉर्मलायझेशन होऊनच तुमचे निकाल या ठिकाणी लागले, कारण की वेगवेगळ्या शिफ्टमध्ये या ठिकाणी तुमचे पेपर झालते. अंकिता मॅडम बोलतात कोर्टामध्ये पंधरा मार्क आले तर शिपाई पदासाठी होईल का? तर Ankita madam second answer sheet येऊ द्या, शंक सेकंड आन्सर शीट येईल त्यावेळेस तुमचं नॉर्मलायझेशन होईल. नॉर्मलायझेशनच्या नंतर जे काही तुमचे मार्क असतील त्यावर आपण सांगू शकतो. नॉर्मलायझेशनमध्ये तुमचे मार्क वाढू सुद्धा शकतात, चार ते पाच मार्क तुमचे या ठिकाणी वाढू शकतात, त्यामुळे होप आहे. सतीश बोलतात छत्रपती संभाजीनगर आरोग्य सेविका रिझल्ट कधी लागणार आहे सर? छत्रपती संभाजीनगरचा आरोग्य सेविकाचा जो काही निकाल असणार आहे तो सुद्धा आज उद्या या ठिकाणी या दोन दिवसामध्ये लागून जाईल. आज रात्री बारा वाजेपर्यंत बऱ्यापैकी निकाल येण्याची शक्यता आहे, त्याच्यानंतर राहिलेले पदाचे जे काही निकाल आहे उद्यापर्यंत येऊन जातील. ठीक आहे, तर मित्रांनो अशा प्रकारे आपण या ठिकाणी लाईव्ह घेतलेला आहे. तर या ठिकाणी आपण थांबूयात मित्रांनो. सर्व या ठिकाणी आतापर्यंत लाईव्ह आले त्यामुळे या ठिकाणी तुमचं सर्वांचं मी स्वागत करतो. अभिमान या ठिकाणी मित्रांनो तुमच्या सर्वांचं आभार मानतो की आतापर्यंत तुम्ही आपल्यासोबत कंटिन्यू अर्धा तास लाईव्ह राहिलात, तुम्ही तुमचा अनमोल वेळ या ठिकाणी मला दिलेला आहे त्याबद्दल मी तुमच्या मनापासून आभार मानतो. आणि Yuvraj Academy twenty four या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब करून जर ठेवलं तर मित्रांनो शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल, कारण की अशा स्वरूपाची माहिती आपण आपल्या चॅनलवर नेहमी घेऊन येत असतो. आणि गणित बुद्धिमत्तेचे सुद्धा लवकरच क्लास आपण स्टार्ट करणार आहोत, जे की जे क्लास असतील मित्रांनो जी एम सी भरतीसाठी आणि धुळे वैद्यकीय महाविद्यालय भरतीसाठी असतील, पोलीस भरतीसाठी प्रिव्हियस इयर क्वेश्चन घेणार, होमगार्ड भरतीसाठी सुद्धा, आणि जे की अंगणवाडी मदतनीस या पदाची चौदा हजार पदाची जाहिरात मित्रांनो लवकरच प्रसिद्ध होणार आहे, त्यामुळे यासाठी सुद्धा तुम्हाला शंभर टक्के त्याचा फायदा होईल. सर्वांचे क्लास आपण स्टार्ट करणार आहोत जे की तुम्हासाठी फ्री असतील, सर्वांसाठी फ्री असतील, त्यामुळे याचा तुम्ही नक्की लाभ घेऊ शकता. फक्त तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे तुमच्या सर्वांसाठी मित्रांनो फ्रीमध्ये लेक्चर घेण्यासाठी आपल्याला सुरुवात करायची आहे, त्यामुळे याचा सर्वांना तुम्हाला त्याचा फायदा होईल. पंचवीस जणांनी या ठिकाणी लाईव्ह लाईक केलेलं आहे, शेहेचाळीस जण लाईक आहेत, तर बाकीच्या सुद्धा विद्यार्थ्यांनी लाईक करून द्या. या ठिकाणी थांबूयात मित्रांनो, ठीक आहे.